नमस्कार, आज आपण मँगो कस्टर्ड डेझर्ट कसं बनवायचं ते रेसिपी पाहूया. 4 पद्धतीने बनवायचंय. तर मी चला काय काय साहित्य घेतले बघूया. ब्रेडचे कडा कापून घेतलेले आहेत, शेवया घेतलेल्या आहेत, कस्टर्ड पावडर 2 चमचे घेतलेले आहे, टुटी फ्रुटी ऑप्शनल आहे, असेल तर घ्या, साखर तुमच्या आवडीनुसार घ्या कमी जास्त. फळामध्ये मी किवी घेतलेली आहे, तुम्ही कुठलीही फळं घेऊ शकता. आणि ड्रायफ्रूट घेतलेले आहे, एका आंब्याची पेस्ट करून प्युरी करून घेतलेले आहे, एका आंब्याच्या बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत, वेलची पावडर 1 चमचा आणि दूध 0.75 लिटर. आता सर्वप्रथम एका पॅन मध्ये पाव चमचा तूप घालून घ्यायचंय आणि त्यामध्ये हे ड्रायफ्रूट थोडेसे परतून घ्यायचे. जरा ड्रायफ्रूटचा रंग बदलून द्यायचा नाही, पण असे थोडेसे क्रंची झाले की खायलाही छान लागतात, म्हणून पहिले परतून घेऊन ते काढून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे परतून घेऊन काढून घ्यायचे. आता त्याच पॅन मध्ये आपल्याला शेवया घालून घ्यायचे आहेत. तर शेवया भाजलेल्या घेतल्यात मी, तुम्ही जर भाजलेल्या घेतल्या नाही, कच्च्या असतील तर अशा प्रकारे भाजून घ्या, असा कलर येईपर्यंत. आता मी नुसतं ह्या परतून घेणार आणि ह्याच्यात 0.75 लिटर दूध, त्यातलं थोडंसं मी कस्टर्ड पावडरसाठी ठेवलेलं आहे आणि त्यातलं उरलेलं सगळं मी घालून घेणार आहे. गरम दूध करून घातलेलं आहे. बघा अशा प्रकारे हे पूर्ण शेवई शिजवून घ्यायची आहे, त्याला वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये शिजून जातं. मस्त अशा नरम होऊन जातात. आता त्यामध्ये असं मिक्स करत राहायचंय आणि हे आपल्याला थोडंसं कस्टर्ड पावडर टाकून तुम्ही कॉर्नफ्लॉवरही घेऊ शकता. आता ह्यामध्ये हे उरलेलं दूध घालून त्याला असं मिक्स करून घ्यायचंय. कस्टर्ड पावडर गुठळी येऊन द्यायची नाही. आता ह्यामध्ये तुमच्या आवडीनुसार साखर घाला आणि वेलची पावडर 1 चमचा घातलेली आहे आणि मिक्स करून घ्या. आणि ह्यामध्ये हे कस्टर्ड मिल्क घालून घ्यायचं आणि अगदी फिरवत राहायचं, नाहीतर त्याला गुठळी पडली जाते, म्हणून असं व्यवस्थित असं मध्यम आचेवर असं फिरवत राहायचंय. बघा अशा प्रकारे मस्त असं फिरवत राहायचं. जाडसर झालं की याला गॅस बंद करायचंय आणि तरी गॅस बंद करून थोडंसं असं फिरवत गार करून घ्यायचंय आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आणि एकदम गार झालं की त्यामध्ये आंब्याची प्युरी घालायची, 3 ते 4 चमचे आंब्याची पेस्ट केलेली आहे ना ती घालून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायची आणि बघा ही झाली एक पद्धत. आता हे आपण असंही खाऊ शकतो, हे डेझर्ट आपण असंही खाऊ शकतो. ही एक पद्धतीचं डेझर्ट झालं. आणि आता हेच डेझर्ट आपण दुसरं कशामध्ये वापरायचं ते बघूया. आता एका ब्रेडच्या रोलवर आंबे असे तुकडे घालून घ्यायचे आहेत. सँडविच बनवायचं म्हणजे आंब्याचं, आणि ह्याला असं सँडविच बनवायचं आणि सँडविच सारखं मध्ये आणि असं साईडने असे कट करून कापी करून घ्यायचे. बघा अशा प्रकारे मस्त असं सँडविच. आता हे दुसरा पण बनवते आणि मी दाखवते कशा पद्धतीने बनवायचंय ते. बघा मस्त असं हे रेसिपी आहे, अगदी छान आणि टेस्टी अशी 4 प्रकारची ही दुसरी पद्धत आहे. बघा आता ह्यावर पुन्हा एक ब्रेड ठेवायचंय, व्यवस्थित असं पसरवून घेऊन आणि त्यावर ब्रेड ठेवायचं आहे आणि ब्रेडचं व्यवस्थित अशा 4 कट करून घ्यायचे अशा प्रकारे. बघा मस्त अशी असे 4 याच्या फोडी करून घ्यायचे, कापी करून घ्यायचे आहेत बघा, स्लाइस असे कट करून घ्यायचे. आणि आता एका ट्रे मध्ये हे घालून घ्यायचे आहेत ब्रेडचे स्लाइस आणि यावर हे कस्टर्ड मिल्क बनवले ते घालून घ्यायचे आहे. बघा आहे ना सोपी रेसिपी. बघा अशा प्रकारे हे टॅप करून घ्यायचंय आणि तुम्हाला हवं तितकं हे घालून घ्यायचंय आणि त्यावर आंब्याच्या फोडी, ड्रायफ्रूट, टुटी फ्रुटीने गार्निश करायचंय आणि 2 तास फ्रीजमध्ये ठेवून मस्त असं ताव मारून खायचंय. बघा मस्त असं हे 1-2 नंबरचं डेझर्ट आपलं तयार झालेलं आहे. बघा आता ह्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आणि 2 तासाने काढून घ्यायचंय. बघा किती छान वाटतं ना. मागे पण मी डेझर्टच्या रेसिपी बनवलेल्या आहेत, त्याही तुम्ही पहा. बघा आता हे रेडी आहे. बघा अशा प्रकारे मस्त असं हे सँडविचचं डेझर्ट तयार आहे, सँडविच डेझर्ट बघा आंब्याचं. आता आपण ही झाली दुसरी पद्धत, आता तिसऱ्या पद्धतीने पण पाहूया. बघा मस्त असं हे डेझर्ट अगदी टेस्टी असं तयार आहे. आता तिसऱ्या पद्धतीने कसं बनवायचं, ब्रेडला आपण थोडंसं लाटण्याने प्रेस करून घ्यायचंय, लाटून घ्यायचंय आणि त्यावर मी 3-4 ब्रेड घेतलेले आहेत आणि त्यावर मँगो प्युरी आणि फ्रेश क्रीम लावलेली आहे. ऑप्शनल आहे, फ्रेश क्रीम नसले तर मलई फेटून लावा आणि नाही लावली तरी काही नाही, माझ्याकडे होती म्हणून मी लावली आहे. आणि त्याचा रोल बनवून घ्यायचे, थोडंसंच लावायचे, जास्त नाही. आणि ह्याला एका ट्रे मध्ये घालून अशा प्रकारे सेट करायचंय आणि त्यावर पुन्हा तेच की कस्टर्ड मिल्क घालून घ्यायचंय मस्त असं आणि त्यावर गार्निश करायला आंब्याच्या फोडी, ड्रायफ्रूट, टुटी फ्रुटी घालायचे आहे सारखं दुसऱ्या पद्धतीने. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण असं डेझर्ट बनवू शकतो वेगवेगळ्या शेपमध्ये. आता ह्याला पण फ्रीजमध्ये 2 तास ठेवायचंय. आता ह्याला ड्रायफ्रूट घालून घेऊया, आंब्याच्या फोडी घालून घेऊया. ह्याच्यावर तुम्ही फळंही घालू शकता, तुम्हाला जे आवडीनुसार तुम्ही काहीही घालू शकता, फळंही घालू शकता, ड्रायफ्रूट घालू शकता, सगळं घालू शकता. बघा आता हे फ्रीजमध्ये 2 तास सेट करायला. बघा 2 तासानंतर मस्त असं हे ब्रेडचे रोल तयार झालेले आहेत बघा. आणि रोल बघा किती मस्त वाटतात बघायलाही. बघा असे तुकडे करा त्याचे आणि मस्त सर्व करा, मस्त ताव मारून खा. बघा मस्त अशी डेझर्टची रेसिपी आहे, अगदी आईस्क्रीमलाही दूर करेल अशी रेसिपी आहे. आता तिसऱ्या पद्धतीने ग्लास घ्यायचा आहे, ग्लासाला थोडासा आंबा रस लावून घ्यायचा, आंब्याचा प्युरी, त्यामध्ये आंब्याच्या फोडी, फळं घालून घ्यायचे आणि आपलं मिल्क केलेलं आहे कस्टर्ड मिल्क ते घालून घ्यायचं आणि ह्यामध्ये आपल्याला आईस्क्रीम घालायचं. आता थोडीशी क्रीम पण घातली आहे मी, ऑप्शनल आहे, तुम्ही क्रीम नाही घातली तरी चालेल, फ्रेश क्रीम. आणि आईस्क्रीम घातलेलं आहे मी, माझ्याकडे स्कूप नाहीये तर मी चमच्याने घालत आहे, तर आईस्क्रीम घालायचंय मस्त असं, घरी अवेलेबल आईस्क्रीम असेल तर घालायचंय आणि नाही घातलं तरी फळं घातली तरी चालेल. आणि त्यावर ही आंब्याची तुकडे आणि फोडी केलेले आंब्याचे तुकडे, फळं जी काय असतील ती आणि ड्रायफ्रूट आणि थोडंसं फ्रेश क्रीम वरून घालायचंय आणि टुटी फ्रुटी घालून मस्त असं 1-1.5 तास असं जसं 2 तास पर्यंत फ्रीजमध्ये ठेवायचंय आणि मस्त ताव मारून खायचंय. अशा प्रकारे हे 3-4 आपले डेझर्ट आपले तयार झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत, नवीन नवीन रेसिपी येत आहेत, तेही पाहायला विसरू नका. बघा मस्त असे हे डेझर्ट तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही बनवा आणि कमेंट्स मध्ये सांगा कशी झाली ती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.